एक मोठी बातमी येत आहे भोकरदन तालुक्यातून. भोकरदन तालुक्यातील शिरजगाव इंगळे गावाच्या परिसरात बिबट्याने सध्या धुमाकूळ घातल्याचा फोटो शेअर झाला आहे. शिरजगाव येथील माजी सरपंच गजानन इंगळे यांनी आपल्या फेसबुक पेजवरून हे फोटो शेअर केले आहेत. गावाच्या परिसरात बिबट्या आल्याची रात्रभर चर्चा होती. रात्रभर या बिबट्याचा पाठलाग गावकऱ्यांनी केला आहे. मात्र अंधाराच्या अंधार असल्याने या गावात हा बिबट्या स्पष्ट दिसू शकला नाही. मात्र आज सकाळी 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 सहा वाजे सुमारास हा बिबट्या जानेफळ शिरजगाव इंगळे रस्त्यावर हा बिबट्या मोबाईलमध्ये कैद झाला आहे. त्यामुळं या गावाच्या परिसरात एक धुमाकूळ घालणारा बिबट्या आला आहे असं फोटो गजानन इंगळे यांनी शेअर केले आहेत. तरी ना नागरिकांनी सावधान राहावे असं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलं आहे. अजून देखील ना वन विभागाने या बिबट्याची कुठलीही दखल घेतली नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्याचे फोटो सकाळी शेअर झाल्यानंतर गावकऱ्यांच्या मनात बिबट्याची एक दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळं वन विभागाने तातडीनं या ठिकाणी येऊन या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तसेच रात्रभर या परिसरात हा बिबट्या धुमाकूळ घालतोय. मात्र रात्रीला स्पष्ट दिसत नसल्याने सकाळी सकाळी हा बिबट्या अखेर मोबाईलमध्ये जानेफळ ते शिरजगाव रस्त्यादरम्यान हा बिबट्या मोबाईलमध्ये कैद झाला आहे. याबाबत वन विभागाशी संपर्क साधला असता त्यांचा कुठेही फोन लागत नसल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळं वन विभाग किती सज्ज आहेत हेच या प्रकरणावरून दिसून येत आहेत. हा बिबट्या नेमका कोणत्या भागातून आला आहे याची पूर्वकल्पना अजून या परिसरातील नागरिकांना नाही येत. त्यामुळं हा बघा, आता रात्रीचा हा फोटो आहे. रात्री हा बिबट्या या परिसरामध्ये धुमाकूळ घालत होता आहे अशी माहिती गजानन इंगळे यांनी आपल्या फेसबुक पेजवरून दिली होती. मात्र हा बिबट्या आहे की दुसरंच काही प्राणी याची खात्री झाली नव्हती. त्यामुळं सकाळपर्यंत हे स्पष्ट झालं आहे. बघूया नेमकं वन विभाग किती तातडीनं या बिबट्याला आपल्या पिंजऱ्यामध्ये कैद करत आहे. तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा.